अ, नमस्कार मंडळी, साई सेवा भक्त मंडळ वालिवली साईगाव आयोजित अ, भव्य पदयात्री सोहळा दिवस क्रमांक तिसरा. अ, ह्या तिसऱ्या दोन दिवसापूर्वी काय घडामोडी झाल्यात किंवा चालणाऱ्या व्यक्ती किंवा चालणारे जे भक्त आहेत साई मंडळाचे, त्यांच्या त्यांना काय अ, अपेक्षा आहे किंवा नियोजन आयोजन याबद्दल आपण विचारून येऊ. चला मग. अ, नमस्कार मंडळी, ओम साईराम. आज आपल्या पालखीचा पदयात्री स- मंडळाचा तिसरा दिवस आहे. अ, गेल्या दोन दिवसात आपल्याला काय वाटतंय, म्हणजे कसं काही नियोजन आणि चालताना काय कोणाला काय त्रास किंवा नियोजन आयोजनाबद्दल काही सांगाल का?
नियोजन तर खूपच चांगलं आहे. नियोजनाबद्दल बोललं तर काही प्रॉब्लेम नाही. सगळं जसं पदयात्री बोलतात का आम्हाला हे भाजी पाहिजे, तसं पाहिजे, त्या पद्धतीने आमची सेवा होते.
म्हणजे चालताना कोणाला काय त्रास किंवा काय?
काही काही प्रॉब्लेम नाही.
आणि आपलं कितवा वर्ष आहे?
हा पहिलाच वर्ष आहे आमच्या गावात.
हा गावाचा पहिला, म्हणजे याच्या अगोदर आपण किती वर्ष चाललं?
हम्म, एक दहा बारा वर्ष चाललो.
दहा बारा वर्ष चाललं, म्हणजे एक तप तुमचं पूर्ण झालेलं आहे.
हा.
ठीक आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साई मंडळी, चला आपण जे चालणारे पदयात्री साई भक्त आहेत त्यांना आपण काही अ, प्रश्न विचारू. ओम साईराम.
ओम साईराम.
आजचा तिसरा दिवस कसं वाटतंय?
खूपच चांगलं आयोजन आहे आणि आयोजकांचे खूप आभार मानेन की आम्हाला चांगल्या प्रकारचं जेवण, चांगल्या प्रकारची सोय करता येते आणि कुठल्याही प्रकारचा आम्हाला त्रास नाही.
अ, जवळजवळ किती पदयात्री आहेत आपल्या?
आमच्या पदयात्रेमध्ये शंभर एक अ, पोरं आहेत सगळे मिळून आणि सेवेकरी एक पन्नास अ, एक जण आहेत.
अ, आता पुढचा आपण जेवणाची व्यवस्था आहे पुढे आहे का?
अ, जेवणाची व्यवस्था इथंच आहे, पुढे माळशेज घाटामध्ये आमची वस्ती आहे वरती.
ठीक आहे. ओम साईराम.
तर.
पायी चालत नेला या सदा सबुरीवाल्याना. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची.
ओम साईराम मंडळी, पदयात्री पालखी भाविक हा चालतो त्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना जेवण, नाश्ता आणि त्यांची जबाबदारी ही सगळी मंडळी करीत आहेत आणि तीच व्यवस्था चालू आहे इथे. अं, भाजी जेवणाची सगळी व्यवस्था चालू आहे. अं, तरी आपण यांना विचारूया, आचार्य आहेत आमचे मेन. कसं काय नियोजन आहे? दोन दिवस झाले आपले, कसं काय नियोजन आहे?
एकदम चांगलं आहे, प्रतिसाद पण भक्तांचा चांगला आहे प्रकारे आहे ना.
हम्म.
जेवण कोण अजून काय बोलला नाही का आम्हाला असं भेटलंय, चांगलं आहे एकदम.
आपल्या पालखीचा पहिला वर्ष आहे, पहिल्या वर्षाचं नियोजन जरा अडी अडचणी पण असतात, त्याच्यावर मात केली का तुम्ही?
हो, काय अडीअडचण आली नाही पहिल्या वर्षी तरी पण.
वाटा शेती वळणाची आले पायाला ते फोड,
ओम साईराम मंडळी, आजचा पालखीचा तिसरा दिवस. पालखी वालिवली साईगाव या दोन गावांमधून पालखी निघाली. आजचा तिसरा दिवस आहे. कसं वाटलं तुम्हाला दोन दिवसापूर्वीचं आयोजन?
खूप चांगलं वाटलं. पहिला पहिला वर्ष आहे आमच्या पालखीचा, पण असं वाटत नाही का आम्ही चालतोय म्हणून, आम्हाला काही दुखापत नाही. आणि नियोजन पण खूप चांगलं आहे आमच्या कमिटीचा आणि खूप चांगली पालखी. यापुढे पण पालखी अशीच राहावं हीच प्रार्थना आहे आमच्या साईबाबाकडे.
पालखीचा पहिला वर्ष आहे, पण याच्यापूर्वी तुम्ही गेलेले आहेत का? किती वर्ष चालता पदयात्री म्हणजे कंटिन्यू?
माझा हा तिसरा वर्ष आहे पालखीचा. दोन वर्ष गॅप पडली, आता परत स्टार्टिंग आहे माझी.
ठीक आहे. ओम साईराम.
ओम साईराम, जय साईराम.
ओम साईराम. बोलतात ना का मंदिर बांधण्याच्या वेळेला जो पाया बांधला जातो, ह्या पालखीची ही सगळी पाया याही स्टार्ट केली. मंडळाचा पहिला वर्ष. तर आपण विचारूया. ओम साईराम सगळ्यांना. प्रथम मंडळाचा पहिला वर्ष आहे श्री साई सेवा भक्त मंडळ वालिवली साईगाव. तर पहिलाच वर्ष दोन दिवस आपले झालेले आहेत, तर या दोन दिवसात काही अडीअडचणी किंवा व्यवस्थित चालले का पालखी? पहिला वर्ष आहे, नियोजन करायला तकलीफ होते, यात काही तकलीफ झाली का आपल्याला?
काहीच नाही, अजून तर काहीच नाहीये.
आजचा तिसरा दिवस, अजून आपल्याला चार दिवस चालायचे, तर चार दिवसाचं नियोजन तुम्ही आधीच ठरवले असेल ना?
हो, सर्व ठरवलं.
मी विचारतो का पालखी स्टार्ट होण्याच्या अगोदर किती दिवस आपल्याला त्रास सहन करायला लागतो किंवा किती अडचण अडीअडचणी येतात, काय नियोजन करायला लागतो, पैसा लागतो, सगळा लागतो, टी शर्ट सगळा सगळ्या कंपल्सरी पैसा लागतो, ती व्यवस्थित झाली का तुमची?
हो, झालं म्हणजे झालंय.
हो, बाबांच्या कृपेने आमचा व्यवस्थित सर्व चाललेला आहे. हां, आमच्या या मंडळामध्ये आम्हाला एक टी शर्टच्या ऐवजी दोन दोन टी शर्ट दिलेले आहेत आणि व्यवस्थित चाललेला आहे बाबांच्या कृपेने.
जरी आपला हा पहिला वर्ष असला तरी पण आपण किती वर्ष नेहमी चालता, म्हणजे किती वर्ष झाली तुम्हाला साई?
माझा हा पंधरा वर्ष आहे. चौदा म्हणजे चौदा वर्ष आम्ही त्या पालखीमध्ये चाललो आणि हा पहिला वर्ष माझा या पालखीमध्ये, मग टोटल पंधरा पंधरा वर्ष चालू आहे गावातलीच.
ठीक आहे. ओम साईराम.
वालिवली साई.
ओम साईराम. नमस्कार मंडळी, ओम साईराम.
ओम साईराम.
कितवा दिवस आहे आजचा?
आजचा तिसरा दिवस.
काय वाटतंय?
काय नाही, सगळा ओके. व्यवस्था व्यवस्था सर्व ओके, मस्त.
मंडळी, महत्वाचा मुद्दा मोबाईल, ही व्यवस्था पहिली पाहिजे, चार्जिंग, मोबाईल चार्जिंग, तरच पुढचं सगळं बरोबर आहे. आजचा तिसरा दिवस कसं वाटतंय चालून, काही अडचणी आहेत का?
बाबांच्या आशीर्वादाने सर्व
व्यवस्थित आहे, ठीक आहे, सगळे.
व्यवस्थित.
ओम साईराम.
ओम साईराम.
लोक म्हणतात शिर्डीला काय जातोय, दुबईला चल. लोक म्हणतात शिर्डीला काय जातोय, दुबईला चल. लोकांना काय माहिती शिर्डी आमची दुबई आहे. बोला
ओम साईराम. साई बाबा की शिर्डी के राजा के
जय. जय.
या जन्माला तुझ्या पाया मी धारीला, तुझ्या पाया मी धारीला, माझ्या सुखाचा हेर तुझ्या पायावर ठेवील.
माझ्या सुखाचा घेर तुझ्या पायावर ठेवील, माझ्या सुखाचा घेर तुझ्या पायावर ठेवील.
साई बाबा.
मला चंद आताच आपण बघितलं का घाट पा घाटाच्या पायथ्याचं आपण पूजन करून पुढच्या पदयात्रेला सुरुवात केली आहे ना. आपल्या समेत आता जॉईंट झालेले आहेत वालेले गावाचे उद्योजक आणि थोर समाज सुधारक बंटीदा मस्कर, त्यांना आपण थोडं या पालखीची विचारपूस करू. दादा, पालखीचा पहिला वर्ष आहे, काय अडचणी?
आम्हाला जो आज जो पहिला वर्ष आहे, काहीच अडचण नाही. सर्व गावातली मुलं सुखरूप चालतात ना, दरवर्षीप्रमाणे असे सुखरूप चालतील. साईंची इच्छेप्रमाणे आमची पहिला वर्ष हा सुखरूप झाला.
पालखीचा तिस तिसरा दिवस आहे आजचा. सगळ्यांना विचारपासून झाले, जेवण बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. इथून पुढे काय नियोजन असणार आहे?
इथून आमचं नियोजन असणार का जी अं, पालखी सुखरूप निघाली आहे तशीच पालखी चार दिवस अजून सुखरूप जाऊ.
घाट घाट आणि माथा परत अंतर आपलं दहा किलोमीटरचं आहे, तरी पण आपण सर्व साई भक्तांना काय विनंती कराल किंवा काय नियोजन असेल का?
नियोजन असंच असणार का ज्या पालखीच्या झेंड्याच्या पुढे कोणी चालू नये आणि पालखीच्या मागे सर्वांनी थांबा, जेणेकरून पालखी सुखरूप जाईल.
ओम साईराम.
साई बाबा जय.